पहिले हे लाव, हे लाव, हे व्यवस्थित लाव.
फ्रेम ऑन आहे हा.
व्यवस्थित लवकर कर. मनोज, मनोज, उचलू नका आतमध्ये. व्यवस्थित उचल. इथला फोन कर राज ठाकरे.
केलं, सांगितलं.
किशोरी पेडणेकरांशी बोलतायत.
बाहेर येते, बाहेर येते.
हे फोन करून सांग.
हा, सांगते.
दादा, थोडा बाजूला.
हॅलो सर, राज ठाकरे आले का?
काही थोडी बाजूला.
हां हां, ठीक आहे.
हो हो हो.
काय करताय?
मी आहे बाई. दादा, दादा, थोडासा थोडासा.
सांगितलं.
किशोर सर फोन करताय, तू फोन कर.
बोला ना सर. हॅलो सर, पोचलो इकडे. किशोरीताई पेडणेकर आलेत आणि राज ठाकरे पण. हो, केली केली चालू, मगाशीच केली आहे. सुरज सरांना मी सांगितलं. हां हां.
ये थांब थांब थांब, ये बाहेर ये, ये बाहेर ये ना. अरे ऋतिक, ऋतिक, ये माझ्या आहे ते देखील होते. राज ठाकरे जे आहेत ते आता माध्यमांशी संवाद साधताय ते आपल्याला पाहावं लागेल.
सॉरी, थोडंसं जाऊ दे ना.
निघताना पुन्हा एकदा त्यांनी हे देखील विचारलं की शेवटचं वाक्य होतं.
संदीप.
मूर्ती शुचिर्भूत केली की नाही या संदर्भात त्यांनी विचारलं. काही वेळापूर्वी तिथे आले, त्यांनी लगेच पाहणी केली आणि त्यांनी निघून गेले. किशोर पेडणेकर यांचे भेटले. ठीक आहे.
केबल बघ, केबल बघ.
आता केबल, केबल.
2 मिनिटं, थोडी साईड द्या.
इसे ज्यादा तूल भी नहीं दिया जा रहा है, लेकिन तमाम जो नेता है जिनकी आस्था है मीनाताई ठाकरे।
हे या जागेवर या. जागेवर या.
हो मॅडम, हो या जागेवर ये. चला सगळ्या जागेवर या, जागेवर या, चला मागे.
हो, लावला.
देखील आलेला आहे. त्यांना घटना जेव्हा कळली त्यानंतर या ठिकाणी येत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आणि सोबतच त्यांच्यासोबत किशोरी पेडणेकर ज्या ठाकरे गटाच्या उपनेत्या आहेत ते देखील या ठिकाणी होत्या. त्यांच्यासोबत संवाद साधला त्यांनी. काय नेमका प्रकार घडला आणि काही वेळापूर्वी त्या इथून निघाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.
आणि एक ना
लाईव्ह झालं.
या अगोदरच जे ठाकरे गटाचे नेते आहेत ते टप्प्याटप्प्याने या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. मात्र जेव्हा राज ठाकरे या ठिकाणी आले त्यावेळेस फक्त ज्या ठाकरे गटाच्या उपनेत्या आहेत ते या ठिकाणी आले. सुरुवातीला
माजी महापौर आहेत, माजी त्यानंतर आशिष चंद्रपूर आहे, विभाग प्रमुख.
थांबा ना, त्यांचं उद्या बघा.
राज ठाकरे यांनी सीसीटीव्हीवर पण आक्षेप घेतलाय. आपण बघतो की या ठिकाणी हे सीसीटीव्ही जर बघितलं आपण तर सीसीटीव्ही एक टोक जे आहे ते मैदानाकडे आहे, दुसरं टोक जे आहे ते अगदी पार शिवसेना भवनच्या सिग्नलकडे आहे. त्याच्यामुळे
मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावर झालेल्या रंगावर काय तुमचं नेमकं म्हणणं काय आहे?
मासाहेबांच्या पुतळ्यावर सिंदूर टाकणं अत्यंत निषेधार्ह आहे आणि हे कृत्य होता कामा नये. कोणाच्या कोणी असं कृत्य होताच का आणि ज्यांनी केलंय खरं खरंच तो अगदी नालायक माणूस म्हणावा लागेल त्यांना. आणि याबाबत त्यांनी एकदम वातावरण तंग करण्याचं.